पैठण तालुक्यातील बिडकीन आणि परिसरातील वाहन चालकांनी संप पुकारला असून हा संप एक ते तीन जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. तसेच चार जानेवारी रोजी पैठण ते छत्रपती संभाजीनगर रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांना जय संघर्ष ग्रुप चालक मालक संघटना यांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनातील मुख्य मागणी हिट अँड रन कायदा रद्द करण्यात आला पाहिजे अशी आहे. तसेच वाहन चालकांना सुरक्षिततेसाठी आणि कल्याणकारी योजना आणि कायदे निर्माण करावे अशी मागणी वाहन चालक मालक यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी अन्सार पठाण, साजिद नासिर शेख, शाहरुख फारिद शेख, एकनाथ खडसे, लक्ष्मण काकडे, असलम शेख, सागर पवार यांच्यासह शेकडोच्या संख्येने चालक मालक यांची उपस्थिती होती.
सात वर्षाचे सात लाख रुपये सजा, सात लाख रुपये दंड आणि दहा वर्ष सजा. जर प्रत्येक ड्रायव्हरकडे जर दहा लाख सात लाख रुपये जर बँक बॅलन्स असतं तर ड्रायव्हर की केली असती का? आम्ही अपघात झाला, अपघात हा काही ठरवून होत नसतो. आम्हाला प्रत्येक म्हणजे आम्ही कुत्रं मरून देत नाही, साप मरून देत नाही, आम्ही त्यांना वाचवायचा प्रयत्न करतो. आणि जर पब्लिकला अपघात झाला तर आम्ही उचलायला गेलो, पब्लिक आम्हाला मारती, मारहाण करती, याचा कोण जबाबदार येणार याची गोष्टी? आम्ही उचलायला तयार आहे ना, आम्हाला पेशंट कोणी मरावा वाटत नाही. आम्ही अपघात का ठरवून करतो का? आम्ही कुत्र्यासाठी ब्रेक करणारे लोक आहेत, आम्ही जनावर थोडीच आहे. ड्रायव्हर म्हणजे आज भारताची पूर्ण अर्थव्यवस्था सांभाळतो. तुम्ही असे कायदे आमच्यासाठी केले, आम्ही आतापर्यंत पूर्ण शांततेत केलं. ड्रायव्हर हा काय चिवता पागल आहे का? एवढी गोष्ट तुम्ही आम्हाला हे करता. आमच्या मागे कोणी नेता नाही, कोणी नाही, आम्ही संघटित नाही. आमच्या काही आज परपंचाचं आहे का? आम्हाला विमा आहे का? कुठली कंपनी आम्हाला विमा देते का? शासनाचा आम्हाला काही आहे का काही? ड्रायव्हर जर अपघात लेकरं उन्हात पडतात, कोण आहे आम्हाला विचारणार? सांगा तुम्ही आम्हाला, आहे का कोणी? माझी पत्रकार बंधून एक विनंती, तुम्ही लाईव्ह दाखवा, आमचं काही आहे का? आज एखादा माझा ड्रायव्हर बंधू वारला आहे अपघातामध्ये, तिचे लाईफ काय आहे, ते लेकरं काय करतात? आमच्याकडे जर पोटापुरते शेतावाड्या असत्या तर आम्ही ड्रायव्हरकी केली कशाला असती? आणि सात लाख रुपये जर दंड भरायची आमची ताकद असती तर आम्हाला ड्रायव्हरकी करायची गरज आहे काही? आणि दहा वर्ष दहा वर्षात माझ्या ड्रायव्हर बंधू आहेत, तरुण बंधू आहेत, यांचे दोन दोन वर्षाचे लेकरं आहेत, हे जर दहा वर्ष जेलमध्ये गेले यांच्या घरचं काय करायचं? आमची संघटना नाही, आमची एकता नाही, म्हणून आमचा कोणी फायदा उचलतं काही पण. हा कायदा रद्द झालाच पाहिजे, तोपर्यंत ड्रायव्हर गाडी काढणार नाही.
Ravindra Gaikwad, M C N News, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.